झाल्यात करंजा. जास्त पण सारण भरू नका, नाही तर ते.
एकदा परत एकदा तुम्हाला दाखवतो सगळे लाइटिंग्स.
हे दोनच पदार्थ होणार आहेत यावर्षी आपले, करंजी आणि एक आपलं शंकरपाळीचं झालं आहे. तर चिवडा बहुतेक केला तर करेल मी आणि लाडू तर नाहीच करणार. तर लाडू आपण पुढच्या वर्षी करूया आणि चिवडा पण बहुतेक पुढच्या वर्षीच करूया. तर ठीक आहे, पुढच्या वर्षी त्याची रेसिपी दाखवूया त्या दोन पदार्थांची, म्हणजे फराळाची.
म्हणजे आमचं पूर्ण प्लॅन होतं की सगळं दाखवायचं वगैरे, जरा घाई गडबड घाई गडबड असल्यामुळे. आणि यावेळी कसं आमचा फर्स्ट आहे, म्हणजे पहिल्यांदाच आम्ही बनवतोय, तर आम्हाला हिला जमतंय सगळं बनवायला, पण ॲक्च्युली मलाच टाइम नव्हता की ब्लॉग वगैरे काढू, तर आम्ही ब्लॉगसाठीच आम्ही थांबलेलो. आता हिचा आतापर्यंत हा हिचं सगळं बनवून झालं असतं आतापर्यंत.
हा, नाही तर मी बनवून मोकळी झाली असती. याच्या व्लॉगमुळे मी थांबलेली की व्लॉग जेव्हा काढू तेव्हाच बनवेल, त्याच्यामुळे खूप उशीर झाला मला बनवायला. हे बघा, मी खोबरं किसून किसून नाही, <laughs> वाटूनच ठेवलंय, मिक्सरमध्ये वाटलंय सुकं खोबरं.
काजू बदामाची
तर आता सुकं खोबरं आपण थोडंसं कढईमध्ये थोडं फ्राय करूया.
ते आमच्या इथे ना मेला लागलेला, तर आम्ही हे तिथे भाजीचा मेला लागलेला, तर हे आम्ही तिथे मग
<laughs> मेला थोडी होता तो, मेला नव्हता, मेला नाही बोलत त्याला.
सगळ्या सगळ्या गावठ्या भाज्या तिथे भेटत होते, चांगले होते आम्ही.
हा, म्हणजे ते शेतातली कसे डिरेक्ट लोक येतात ना विकायला, तसं काहीतरी एक्झिबिशन बोलताय
हा, म्हणजे ते डायरेक्ट गावावरून आले, हा गावावरून डायरेक्ट आलेले इथे सगळं.
गावावरनं.
तर त्या लोकांनी
तर तिकडे भाज्या वगैरे सगळं खाण्याचे पदार्थ होते, भाज्या वगैरे एकदम नॅचरल होत्या. यावेळी अर्धा किलोच्या बनवणार आहेत, कारण 1 किलोच्या ऑलरेडी शंकरपाळ्या बनवल्या त्या जास्त झाल्यात. तर आपण आता करंज्या अर्धा किलोच्याच बनवूया, कारण जास्त होतात ते, म्हणजे बनवता बनवता पण टाइम लागतो.
टाइम लागून जातो.
असं मेहनतीचं नाही पण टाइम लागतो खूप.
आता करंजीचे आम्ही बनवले, त्याची एडिटिंगलाच आम्हाला 1-2 तास, सॉरी शंकरपाळीचे आम्ही बनवले, त्यालाच एडिटिंगलाच आम्हाला 3 ते 4 तास आम्हाला तिथेच जातात, कारण की प्रॉपर आपल्याला चेक करावं लागतं सगळं.
करंजी नाही, करंजी नाही, शंकरपाळी.
आणि प्लस आता कालचा पण आमचा व्लॉग आला असेल, तुम्ही जाऊन चेक करा, आम्ही घरी लाइटिंग वगैरे कंदील वगैरे केलेलं, मस्त आम्हाला कंदील पण भेटला तो. आम्ही तुम्हाला दाखवतो, मी एकदा या ब्लॉगमध्ये पण दाखवतो की आम्ही लाइटिंग वगैरे कशी केली आहे, रांगोळी पण काढली.
आज काय बोलतात त्याला, दिवाळी पहाटचा पहिला दिवस, दिवाळी पहाट ना, दिवाळी पहाट पहिला दिवस.
दिवाळी पाठचा आज पहिला दिवस आहे
तर आपलं दिवाळी पहाटच्या दिवशीच करंज्या होत आहेत, म्हणजे मेन दिवाळीच्या दिवशी.
आज. आणि आम्ही फडकेला पण आज आपल्याला फडकेला पण जायचं होतं ना.
ठीक आहे, फ्रेश फ्रेश. आणि बोलतात की लेटच करायचं, फ्रेश फ्रेश खायला भेटतंय ना त्याच्यामुळे.
अरे नाही, आपल्याला फडकेला पण जायचं होतं, आपण फडकेला पण नाही गेलो आज आम्ही. एवढं म्हणजे काय बोलू आता, पूर्ण टाइमचा मॅनेज करावा लागतो.
फडकेला जायचं होतं, तर मस्त आम्हाला तिथे लाइटिंग वगैरे.
ठीक आहे, आम्ही लाइटिंग बघायला जाणार आहोत पहिले.
हा, उद्या जाऊ आम्ही, उद्या लक्ष्मीपूजन आहे, तर उद्या जाऊच आम्ही.
हा, त्याच्यानंतर आम्ही उद्या किंवा परवा.
मी पण कधी करंजी खाल्ली नाही, यावेळी मी खाणार आहे, कारण की माझ्या बायकोने बनवलेली आहे.
आणि तुम्हाला सांगू, मला दिवाळी फराळामधलं करंजी फेवरेट आहे माझी करंजी. तर मी करंजी बनवणार नाही असं होऊ शकत नाही, मी करंजी बनवते.
तर यावेळी मी खाणार आहे करंजी.
तुला काय आवडतं?
मी ऍक्च्युली कधी असं फराळ खाल्लं, फराळामध्ये मला फक्त ना मोस्टली करून मी चकलीच खायचो दरवेळी, पण मी ह्यावेळी मी सगळं खाणार.
हा, चकली पण खूप जणांना आवडते चकली. चिवडा पण, म्हणजे ऑलमोस्ट सगळंच येतं त्याच्यात, चांगलंच लागतं सगळं दिवाळी फराळ. मला खूप आवडतो खायला दिवाळी फराळ, मस्त वाटतो मला. मस्त चिवडा, लाडू, चकली, करंजी.
ठीक आहे, आपण कधी असं कॅमेरामॅन वगैरे ठेवला ना तर आपण नक्कीच सगळे व्हिडिओ आपण बनवू. आता कसं होतं ना, आम्हालाच व्हिडिओ काढायचे, आम्हालाच बनवायचं आहे सगळं आणि आम्हालाच एडिटिंग करायचे, तर खूप टाइम पण लागतो त्या गोष्टीला.
एडिट
असं इझी नाही आहे यूट्यूबमध्ये. पहिलं पहिलं मला तर वाटतं ना एवढं इझी आहे, म्हणजे काय फक्त व्हिडिओ काढा अपलोड करा, व्हिडिओ काढा अपलोड, असं मला वाटत होतं. पण ॲक्च्युली तसं नाही आहे. रोज तुम्हाला रोजच्या रोज कन्सिस्टन्सी राहावं लागतं त्या गोष्टीमध्ये. तयारी होईपर्यंत आपण तुम्हाला बाहेर लाइटिंग वगैरे दाखवतो. तर तुम्हाला आता मी माझ्या घरातली लाइटिंग वगैरे दाखवतो. हे बघा, तुम्ही बघितलं असेल मागच्या ब्लॉगमध्ये, पण तरी एकदा परत एकदा तुम्हाला दाखवतो सगळे लाइटिंग्स. तर बघा, हा दिवा लावलाय,
ड्रायफ्रुट्स थोडेसे फ्राय करून घेऊ जरा. खोबरं झालंय बघा, कसं कलर सुटलाय थोडा ब्राऊन थोडासा. चारोळी फ्राय करून घेऊया.
काजू आणि बदाम चॉपिंग होते काजू आणि बदामचे.
खसखस पण टाकली आता.
हे सगळं मिक्सरमध्ये करणार होता,
कशाला झालं हे तयार सारण गरम आहे.
म्हणजे हे कच्चे काय, हे कच्चे राहणार?
कच्चे म्हणजे असेच खातात ते, फ्राय केले ना मी, तसेच खातात ते चारोळी. आणि नाही रे, अख्खेच असतात चारोळी.
अरे पण ह्याची पावडर करतात ना.
कधी खाल्ली नाही, खीरमध्ये वगैरे टाकतात ना.
अच्छा, हा हा हा.
या सारणामध्ये रवा पण टाकतात, पण मी नाही टाकत ते रवा, मी नुसतं खोबऱ्याचंच बनवते. टाकूया थोडंसं गरम करून थोडं तूप टाकायचं आपल्याला, 2 चमचे.
दोन.
तर बघा, आम्ही हे 40 रुपयाचं अर्धा किलो पीठ येतं, तूप घेतलंय थोडंसं 2 चमचे. की खोबरं 120 रुपयाचं अर्धा किलो ना, पाव किलो, 120 रुपयाचं पाव किलो येतं.
हा, पण आमच्याकडे दोन होते एक्स्ट्रा,
आणि एक्स्ट्राचे 2 वरती मला लागले, तर 150 रुपये झालं.
150 रुपये पकडा.
याचे किती 40 आणि हे 150, म्हणजे 200 आपण पकडू. प्लस हे ड्रायफ्रुट्स 20-20 30-30 रुपयाचे, म्हणजे 50 पकडू, म्हणजे 250. आणि चारोळी आणि खसखस मिळून 250 झाले असेल खर्च मला वाटतं 250. तर 250 रुपयेमध्ये आपण बघूया किती करंजा बनतात ते. आता आपण पिठी साखर मिक्स करायचं.
बघा, मी सॉफ्ट असं पीठ मळून घेतलंय. तसं मी मळलंय बघा, सॉफ्ट पण आहे आणि घट्ट पण आहे तसं. करंजी बनायचं चमचा आण. बघूया आपण सारण एका साईडला सारण टाकायचं आपल्याला आणि कॉर्नरला लावून घ्यायचं आहे, कारण त्याच्याने ते हे होणार नाही, ओपन होणार नाही, म्हणजे तेलात तळल्यावर
बरोबर चिटकून राहते.
हा, चिटकून राहण्यासाठी. हा, जास्त पण सारण भरू नका, नाही तर ते हे होईल. बघ, एवढी साईज बरोबर वाटते. अशी मस्त प्रेस करा. चमच्याने आपण त्याला मस्त असा आकार देऊ. करंजी रेडी झालेली आहे.
तर बघा, आपली करंजी रेडी झालेली आहे.
एकसारखे आकार येण्यासाठी आपण पहिले गोळे एक म्हणजे करून घेऊ मला वाटतं.
हा,
चमचा असं आहे. दोन्ही साईडला असं घ्यायचं आणि एक असं कडा लावायचा. बघा, छान ना, एकदम भरली, एकदम मस्त आणि कडा पण आहे छान. भरलेलीच पाहिजे, भरलेलीच करा तुम्ही पण.
7 करंजी आपले झालेत, अजून एवढे बाकी आहेत. तर आता बायकोकडून आपण रिव्ह्यू घेऊया. करंजी तुला कशी वाटली?
मी अजून खाल्ली कुठे?
खाल्ली नाही म्हणजे आता खायला आता, पण ती बघून कशी वाटली तुला असं बघून बघा एकदम.
हा, म्हणजे बघा मी किती मस्त फेवरेट आहे माझी, तर आवडणारच मला. आणि सारण मी काही कमी नाही टाकलंय, मला असं भरभरून सारण टाकलेली आवडते करंजी. मी सारण पण भरपूर प्रमाणात टाकलंय, बघू शकता तुम्ही इथे.
जरा पण कंजूसपणा नाही, सारण एकदम भरलेलं आहे.
म्हणजे जरा कोणी कोणी फुटतं म्हणून जास्त नाही टाकत ना, ते पण बरोबर आहे, जास्त नाही टाकायचं, पण लागलं पाहिजे ना थोडंफार चवीला.
पण मस्त झाली असं बघून तर असं वाटतं एकदम मस्त क्रंची टाईप झाली एकदम. तर आपण खाऊन बघूया एक कशी लागते कशी नाही. ठीक आहे, आपण जरा 5-10 मिनिटांनी आपण बघूया कशी लागेल कशी नाही.
पण मी तळून घेते.
याचे पण बनवलेत मी.
मी दोन प्रकारचे बनवलेत, एक असे बनवलेत आणि एक वेगळ्या शेपचे बनवलेत. तर बघा, आज आपण इथे 250 रुपयामध्ये आपण ही करंजी बनवलेली आहे. म्हणजे घरी आपण पदार्थ हा बनवला आहे. तर आपण ह्याला खाऊन बघूया कसं लागतं आणि कसं नाही. पहिला मी माझ्या बायकोला भरली पहिला घास. कसं झालं? मस्त आहे. ठीक आहे. बघा, आतमध्ये तुम्ही बघू शकता, एकदम मस्त वाटतंय आतमध्ये.
दाखव.
मस्त झाले एकदम.
साखर वगैरे
एकदम बरोबर गोड झाले. मी ही पहिल्यांदा लाईफमध्ये मी करंजी खातोय. मग आयुष्यात मी कधी करंजी नाही खाल्ली.
बघा कशा फुगल्यात करंजा, मस्त. सारण पण जास्त भरले तेवढं. कसं झाल्यात करंजा.
बघितलं असेल, पूर्ण ब्लॉग बघा. एकदम मस्त बनवले मी करंजी. तुम्ही पण अशी एकदा पद्धत बनवून बघा. एन्जॉय करूया दिवाळी फराळासोबत. तर चॅनलला तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब जरा वाढवा, तर आम्ही तुम्हाला अजून चांगल्या चांगल्या व्हिडिओ दाखवू आणि चांगल्या चांगल्या ठिकाणी जाऊ. जर आमचे जसे सबस्क्रायबर वाढत जाईल तसंच आम्ही जाऊ. ठीक आहे. उद्या आपले आहे लक्ष्मीपूजन. आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये आपण भेटूया लक्ष्मीपूजनला. तर आपण उद्या माझी गाडी वगैरे पण धुवायची आहे सगळं. उद्या तर माझा सकाळपासून ब्लॉग असणार आहे. मी सकाळी उठल्यापासून मी सकाळी ब्लॉग काढणार आहे, कारण की आम्हाला घरात सगळं पूजा वगैरे करायची आहे.
पूर्ण दिवसाचा व्लॉग असतो.
पूर्ण पूजा वगैरे सगळं आम्ही दाखवणार. ॲक्च्युली सगळेजण बोलतात आजपासूनच चालू झाली आहे लक्ष्मीपूजन, पण आम्ही उद्यापासूनच करणार आहे.
नाही, कोणी कोणी आज पण केली आणि कोणी कोणी उद्या पण करणार.
तर ठीक आहे, तर एन्जॉय करा ब्लॉगमध्ये.
उद्यापासून नाही, उद्या उद्या करणार आहे.